नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शरीराच्या भागावर तीळ असणे म्हणजे एक सौंदर्याचे लक्षण मानले जाते. मात्र याच ठिकाणी जर चामखीळ असेल तर मात्र याकडे चांगल्या दृष्टीने पाहिले जात नाही. तर तीळ आणि चामखीळ यामध्ये तर नक्कीच फरक आहे, पण चामखीळ म्हणजे नेमके काय, चामखीळ येण्याचे कारण काय व चामखीळ घालवण्यासाठी घरगुती उपाय काय, यासाठीच हा व्हिडिओ मी आज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तुमच्याही जर शरीरावर चामखीळ असेल तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. अनेक व्यक्तींना चामखिळीचा त्रास असतो, विशेषतः वर्णाने गोऱ्या असणाऱ्या व्यक्तींच्या अंगावर व चेहऱ्यावरील चामखीळ पटकन दिसून येतात. पण चामखीळ नक्की का येतात? तर H P V human papilloma virus हे चामखीळ येण्यास कारणीभूत ठरते. चामखिळीमुळे आपल्याला त्रास तर होत नाही, मात्र सौंदर्यावर याचा नक्कीच फटका बसतो. आणि बऱ्याच वेळेस चामखीळ जर आपल्या शरीरावर आली तर त्यावर खाज सुटते, आपण खाजवतो किंवा नखाने ती कोचत असतो. यामुळे होते काय, तर हे व्हायरस जे आहे हे शरीराच्या इतर भागांवर देखील पसरत जाते आणि यामुळे शरीरावर चामखीळ जास्तीत जास्त होत जातात. तर यासाठी चामखीळ आलेली असेल तर याला हात लावणे हे कटाक्षाने टाळावे आणि एका व्यक्तीचे कपडे दुसऱ्या व्यक्तीने वापरू देखील नाही, अर्थात टॉवेल, कंगवा किंवा वेगवेगळे प्रकारचे वस्त्र. आणि चामखिळीमध्ये देखील बरेच प्रकार आहेत. हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटले असेल, परंतु यामध्ये पहिला प्रकार म्हणजे कॉमन वॉट्स. यामध्ये चामखीळ शरीरावर कुठे येतात, विशेषतः या चामखीळ हाताच्या बोटांवर येणे अधिक दिसून येते. दुसरा प्रकार म्हणजे प्लॅन्टर वॉट्स, पायाच्या तळव्यांवर हा प्रकार दिसून येतो. आणि फ्लॅट वॉट्स हा तिसरा प्रकार, हा चेहरा, पाय, हातावर यावर दिसून येतो. आणि फिलिफॉर्म वॉट्स मान, हनुवटी किंवा चेहऱ्याच्या आतल्या भागात, चेहरा किंवा नाकाच्या अवतीभोवती किंवा डोळ्यांभोवती देखील या चामखीळ येतात. किंवा पेरियुगल वॉट्स, नखाच्या आत येणाऱ्या चामखिळीला या नावाने ओळखले जाते. मात्र या चामखिळीमुळे नखाच्या वाढीवर परिणाम होतो व नखे देखील दुखतात व हे काढण्यासाठी डॉक्टरांचाच सल्ला घ्यावा लागतो.
आणि शेवटचा प्रकार म्हणजे जेनिटल वॉट्स. हा प्रकार शक्यतो गुप्तांगावर चामखीळ येण्याचा आहे आणि जर महिलांच्या गुप्तांगावर जर हा प्रकार दिसून आला तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण याचा गर्भाशयावर परिणाम होऊ शकतो किंवा ही वाढून गर्भाशय मुखाचा कॅन्सर देखील होऊ शकतो. आणि मासिक पाळीमुळे दोन्ही जंतूंच्या संपर्कामुळे महिलांना याचा जास्त त्रास होतो, म्हणून यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर असो, जर आपल्याला देखील चामखीळ आलेले असतील तर यासाठी कांद्याचा रस हा चामखीळ घालवण्यासाठी उत्तम घरगुती उपाय आहे. ज्या ठिकाणी चामखीळ आला आहे त्या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळ असे दोन वेळा कांद्याचे रस किमान अर्धा तास लावून ठेवा. यानंतर स्वच्छ पाण्याने ही स्किन धुवून घ्या. असे नियमित केल्याने चामखीळ आपोआप गळून पडते. किंवा दुसरे म्हणजे दोरा बांधून देखील तुम्ही ही घालवू शकतात, कारण दोरा बांधल्यामुळे चामखीळ असणाऱ्या ठिकाणी रक्तप्रवाह कमी होतो आणि थोड्याच दिवसात चामखीळ गळून पडते. मात्र दोरा बांधताना देखील अगदी करकचून बांधला जाणार नाही आणि याचा त्रास आपल्याला होणार नाही याची काळजी घेऊन मगच दोरा बांधावा. किंवा तुम्ही टी ट्री ऑइल लावून देखील चामखीळ घरच्या घरी घालवू शकतात, कारण टी ट्री ऑइलमध्ये अँटीव्हायरस गुण भरपूर असतात, जे तुमच्या शरीरातील प्रतिकारशक्तीमधील पांढऱ्या पेशी जागवण्यास मदत करतात व चामखीळ काढण्यास मदत होते. किंवा तुम्ही टी ट्री ऑइलमध्ये चंदनाचे तेल मिक्स करून देखील लावू शकतात. हे मिश्रण एका वेळेस तयार करून ठेवा व दिवसभरातून दोन वेळेस अर्धा अर्धा तास हे चामखिळीवर लावत जा. साधारण बारा आठवडे म्हणजेच किमान तीन महिने दररोज याचा जर वापर केला तर सहजतेने चामखीळ गळून पडते. किंवा लिंबाचा रस, लिंबामध्ये देखील सायट्रिक ॲसिड असते, हे चामखीळ होणाऱ्या व्हायरसचा नाश करतात. साधारण सहा आठवडे जरी तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी याचा रिझल्ट नक्कीच दिसतो. तर डायरेक्ट कच्च्या लिंबूचा रस या ठिकाणी लावू नका, तर दोन चमचे लिंबाचा रस व दोन थेंब मध मिक्स करून हे मिश्रण चामखिळीवर लावायचे आहे. यामुळे त्रासही होणार नाही व सहजतेने चामखीळ गळून पडेल. किंवा कोरफड जेल देखील यावर खूप महत्त्वपूर्ण ठरतो, कारण कोरफड जेलमध्ये देखील मॉलिक ॲसिड असते जे चामखीळ प्रभावशाली ठरते. याचे अँटीव्हायरस, अँटीबॅक्टेरियल, अँटीबायोटिक गुण चामखीळ त्वचेवरून सुकवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आणि जर तुम्ही कोरफड व लसूण याचे रस मिक्स करून लावले तर हे अधिक प्रभावशाली ठरते व लवकरच चामखीळ गळून पडते. परंतु डायरेक्ट लसूणचे रस अप्लाय करू नका, कारण यामुळे जळजळ होऊ शकते व स्किन देखील टॅन होऊ शकते.
किंवा ताजी हळद व ऑलिव्ह ऑइल देखील मिक्स करून तुम्ही यावर लावले तरी देखील चामखीळ गळून पडण्यास मदत होते. आणि जर चामखीळ तुम्ही घरगुती उपाय करून काढला असेल, कुठलाही उपाय केला तरी देखील चामखीळ निघाली असेल तर चामखीळ निघाल्यानंतर देखील किमान दोन ते तीन दिवस ही जागा दिवसातून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायची आहे. आणि जर चामखीळ निघून यावर नॉर्मल जखम जरी झाली असेल तर बँडेजचा वापर करावा आणि घाणेरड्या किंवा न धुतलेल्या हाताने चामखीळवर स्पर्श करू नये आणि ज्या ठिकाणी चामखीळ निघाली आहे त्या ठिकाणी वारंवार स्पर्श करून यावरील जंतू पसरवू नये. आणि चामखीळ काढल्यानंतर स्किन तर वारंवार धुवायची आहे, परंतु यावर एखादी थंड क्रीम किंवा कोरफड देखील लावायची आहे, म्हणजे ही सहजतेने निघून तर जाणारच आहे, परंतु जखम देखील राहणार नाही व त्रास देखील होणार नाही. आणि हो, आपल्याला जर शरीरावर संवेदनशील भागात किंवा गुप्तांगात चामखीळ असेल, डोळ्यांभोवती, नाकाभोवती किंवा तुम्हाला मधुमेह असेल किंवा कुठलीही चामखीळ असो, यामधून रक्त येणे, पू येणे असे प्रकार जर होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच हे उपाय करावे. तर मग घरच्या घरी सहजतेने तुम्ही चामखीळ घालवू शकतात, परंतु याची खबरदारी घेऊन जर तुम्ही ही केले तर यापासून नक्कीच फायदा होणार आहे व पुन्हा पुन्हा हे पसरून याचा संसर्ग देखील वाढणार नाही. तर मग आहेत की नाही अत्यंत साधे सोपी घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. धन्यवाद.